आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
रमजान ईद, गुढी पाडवा आणि रामनवमी हे सण समाजबांधवांनी शांतता व उत्साहात साजरे करावेत. जिल्हा व पोलीस प्रशासनाचं आपणास संपूर्णपणे सहकार्य राहील, त्यामुळं या सणांसह येणारे सर्व सण देखील आनंदात साजरे करावेत असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी जिल्हावासियांना केलं आहे. रमजान ईद, गुढी पाडवा आणि रामनवमी हे सण शांततेत पार पाडण्यासाठी जिल्हा शांतता समिती आणि विभाग प्रमुखांची बैठक आज जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहामध्ये संपन्न झाली. त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीला पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जिंतूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, ग्रामीणचे पोलीस अधिकारी Chandrashekhar Deshmukh, professionally I P S अधिकारी ऋषिकेश शिंदे यांच्यासह विविध विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. परभणी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावरील दैठणा येथील महाराणा प्रताप चौक इथं उभ्या ट्रकला पाठीमागून खाजगी प्रवासी वाहतूक करणारी बस धडकली. यामध्ये पाच प्रवासी जखमी झाल्याची घटना पंचवीस मार्च रोजी सकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान घडली आहे. पुणे येथून प्रवासी भरून परभणी गंगाखेड मार्गे नांदेडकडे जाणारी खाजगी प्रवासी बस क्रमांक एम एच एकोणतीस वाय अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य ही दैठणा इथं आली असता दैठणा येथील महाराणा प्रताप चौकामध्ये रात्रीपासून गंगाखेडच्या दिशेनं उभा असलेला ट्रक एम एच सव्वीस बी ई ब्याऐंशी एकोणतीस हा रस्त्याच्या मधोमध उभा होता. त्यावेळी बसला या ट्रकचा अंदाज न आल्यामुळं पाठीमागून ही बस या ट्रकला धडकली. या अपघातामध्ये बसमधील तीन प्रवासी समोरील केबिनमधून रस्त्यावर जोरात पडले व जखमी झाले, तर बसमधील अन्य दोन प्रवासी जखमी झाले असून एकूण पाच प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. परभणी शहराजवळील पारवा शिवारामध्ये शेतातील आखाड्यावर तीन जानेवारी रोजी रात्री अनोळखी पाच इसमांनी आखाड्यावर दरोडा टाकून पीडितेवर शारीरिक अत्याचार करून तिच्या पतीला डोक्यावर हत्यारानं मारहाण करून जखमी केलं होतं. त्याचबरोबर जबरदस्तीनं सोने आणि चांदीची तो चोरी देखील केली होती. या प्रकरणात आरोपी असलेल्या कुख्यात गुंडाला पोलिसांनी व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून ताब्यात घेतलंय. या प्रकरणी ग्रामीण पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली होती. पंचवीस मार्च रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुन्ह्यातील फरार आरोपी वारुषी उर्फ विष्णुवर्धन उर्फ अजित बसवराज पवार, राहणार वाळूज पत्रा कॉलनी, छत्रपती संभाजीनगर हा सध्या पूर्णा परिसरात लपून छपून राहत असल्याची गोपनीय व खात्रीशीर माहिती मिळाली. यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून मोठ्या शिताफीनं पूर्णा येथून आरोपी वारुषी याला ताब्यात घेतलं. या आरोपीला पुढील कारवाईसाठी परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
शस्त्र त्यागून बुद्धांना शरण जात संपूर्ण आशिया खंडात चौऱ्याऐंशी हजार स्तूप निर्माण करून बुद्ध तत्त्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या महान प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त परभणीत रिपब्लिकन कामगार सेनेच्या वतीनं अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भदंत मुदितानंद थेरो, पी धम्मानंद, भंते मोगलायन, भंते धम्मदीप थेरो आदींची उपस्थिती होती. परभणी शहरात जिल्ह्यासाठी नियोजन भवन उभारलं जाणार आहे. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी मागील वर्षभरापासून यासाठी राज्य शासनाकडे पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नाला यश आलं असून परभणीसाठी नियोजन भवन मंजूर करण्यात आलं आहे. त्यासाठी सोळा पूर्णांक त्रेसष्ट कोटी रुपयाचा खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्याचबरोबर कामगार भवन देखील मंजूर झाला असून त्यासाठी चौदा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. जिल्हा नियोजन समितीनं ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान चोवीस पूर्णांक एक्क्याण्णव कोटी रुपयाचं नियोजन भवन उभारण्याकरिता शासनाकडे प्रस्ताव सादर केला होता. त्यासाठी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा केला होता. तसंच नियोजन विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठका देखील घेतल्या होत्या. त्यामुळं पंचवीस मार्च रोजी शासन निर्णय जाहीर करण्यात आला असल्याचं आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीनं कळविण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यासाठी सोळा पूर्णांक त्रेसष्ट कोटी रुपयाचं नियोजन भवन मंजूर करण्यात आलं असून आमदार राजेश विटेकर यांनी पाठपुरावा केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गती दिल्यानं पंचवीस मार्च रोजी शासन निर्णय निर्गमित होऊन हा प्रश्न मार्गी लागला आहे. जिल्ह्यासाठी प्रशस्त असं नियोजन भवन उभारण्यात यावं यासाठी जिल्हा नियोजन समितीनं ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान चोवीस पूर्णांक एक्क्याण्णव कोटी रुपयाचं नियोजन भवन उभारण्याकरिता शासनाकडे प्रस्ताव सादर केला होता. पाच महिने उलटूनही त्यावर निर्णय होत नसल्यानं त्याला गती मिळाली नव्हती. ही बाब लक्षात घेऊन आमदार विटेकर यांनी तीन फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन जिल्ह्यातील महत्त्वाच्या कार्यालयासाठी नियोजन भवन महत्त्वाचं असल्याची विनंती केली होती. मुख्यमंत्री फडणवीस यांनी अतिरिक्त मुख्य सचिव नियोजन यांना तात्काळ कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले असल्याचं आमदार विटेकर यांच्या वतीनं कळविण्यात आलं आहे. दरम्यान आमदार डॉक्टर राहुल पाटील आणि आमदार राजेश विटेकर या दोघांनीही नियोजन भवन आपल्या प्रयत्नातून झाला असल्याचा दावा केला आहे.
परभणी शहरातल्या शांतीदूत नगर येथील कल्पना राजेश गायकवाड ही एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता राहत्या घरातून किराणा व इतर सामान आणण्याकरिता जनता मार्केटमध्ये जाऊन येते असं म्हणून निघून गेली. ती अद्याप घरी परतलेली नाही. तिच्या नायका नातेवाईकांनी परभणी शहर आणि इतर ठिकाणी शोध घेतला, मात्र ती आढळून आली नाही. या प्रकरणी प्रकाश गायकवाड यांनी नानलपेठ पोलिसात तक्रार दिली आहे. सदर महिलेचं वर्णन पुढील प्रमाणे आहे. रंग सावळा, बांधा सडपातळ, केस काळे, लांबी लांब, उंची पाच फूट पाच इंच, पोशाख अंगात गुलाबी रंगाची साडी व गुलाबी रंगाचं ब्लाऊज, पायात काळ्या रंगाच्या चप्पल व उजव्या हाताच्या मनगटावर जुन्या जखमेचा व्रण आणि तिला मराठी आणि हिंदी या दोन भाषा येतात असं कळविण्यात आलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सेलूपासून जवळच असलेल्या हेलस येथील श्री कालिका देवी संस्थानच्या वतीनं श्री कालिका मातेचा बेचाळीसावा वार्षिक यात्रा महोत्सव सोमवार ते बुधवार या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे. संस्थानचे अध्यक्ष सतीश तळणीकर यांनी ही माहिती दिली आहे. यावेळी सुभाष दहीभाते, बाबासाहेब हेलसकर, बालासाहेब दहीभाते, बबन हेलसकर, शंकर हेलसकर, गोपाळ दहीभाते, माधव वानरे, गोपाळ नामदेव, गजानन कुंभकर्ण, वर्धमान कासार, अशोक हेलसकर आदींची उपस्थिती होती. सामाजिक बांधिलकी जपत सोनपेठ येथील गट शिक्षणाधिकारी शौकत पठाण यांनी थॅलेसेमियाग्रस्त प्राजक्ता हिच्याकरिता रमजान महिन्याच्या पवित्र उपवासानंतर चोवीस मार्च रोजी संध्याकाळी उपवास सोडल्यानंतर शासकीय रक्तपेढी इथं रक्तदान करून एक वेगळा संदेश दिला आहे. याबद्दल थॅलेसेमिया सपोर्ट ग्रुपचे लक्ष्मीकांत पिंपळगावकर यांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहेत. परभणी तालुक्यातील कारेगाव केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मटकराळा इथं स्वयंशासन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी शाळेचं संपूर्ण व्यवस्थापन केलं. शाळेच्या मुख्याध्यापिका म्हणून ममता गरुड, उपमुख्याध्यापिका रुपाली गरुड, तर शिक्षक म्हणून भाग्यश्री गरुड, स्मिता गरुड, शिवानी गरुड, यशोदा गिरी, सुप्रिया हरकळ, रेणुका हरकळ, पांडुरंग गरुड, गौरव गरुड, तर शिपाई म्हणून योगीराज गरुड शिक्षक यांनी काम पाहिलं. याप्रसंगी स्वयंशासन दिनानिमित्त शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उद्धव गरुड यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयात स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर अशोक महाजन यांनी नुकतीच सदिच्छा भेट दिली. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बबन पवार हे उपस्थित होते. तर व्यासपीठावर उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे, सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर ज्ञानोबा मुंडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.